नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 164 क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. जास्तीचा दर आहे 4450 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4363 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 811 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4320 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर मुरुड या ठिकाणी आवक आलेली आहे 53 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4525 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4451 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली आहे 1610 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4455 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.